त्र्यंबकेश्वरची ट्रीप तर एकदम मस्त झाली, पण तिथे सतत पावसात फिरल्यामुळे केसांची अवस्था एकदम खराब झाली. घरी आल्यावर जेव्हा केस पाहिले ना, खूप जास्त केस गळत आणि तुटत होते. म्हणून मी ठरवलं की mamaearthचं हे rosemary anti hair fall shampoo आणि कंडिशनर वापरायचं, जे अशा प्रॉब्लेमपासून वाचवतं आणि 93%पर्यंत केस गळती नैसर्गिकरित्या कमी करतं. यामध्ये आहेत नैसर्गिक घटक जसं की रोजमेरी आणि मेथीदाणे. रोजमेरी स्काल्पमध्ये रक्तभिसरण वाढवतं आणि हेअर फॉलिकल्स मजबूत करतं. मेथीदाणे केस तुटणं आणि गळणं यापासून वाचवतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कुठल्याही प्रॉडक्ट्समध्ये हार्मफुल केमिकल्स नाही आहे. त्याशिवाय यामध्ये आहे रोजमेरी. रोजमेरी हे एक नैसर्गिक आणि इफेक्टिव्ह पर्याय आहे हेअरफॉल कंट्रोलसाठी, म्हणूनच हे एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, mamaearth तुमचा फीडबॅक ऐकतं. तुमच्या रिव्ह्यूवरून हे आपल्या प्रोडक्ट्समध्ये सुधारणासुद्धा करतं. तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्की शेअर करा आणि माझा हा कुपन कोड वापरून मिळवा 20% ॲडिशनल डिस्काउंट त्यांच्या ॲप आणि वेबसाईटवर. तर आता पावसाळ्यात केसांचं टेन्शन नाही. प्रोडक्ट्स खाली टॅग केलेले आहेत. बाय.